नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर वित्तीय समावेशन योजना शिबिर यशस्वीरित्या संपन्न. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर वित्तीय समावेशन योजना शिबिर मोठ्या उत्साहात व यशस्वीरित्या संपन्न झाले. ग्रामीण स्तरावर आर्थिक साक्षरता वाढविणे, नागरिकांपर्यंत विविध शासकीय व बँकिंग योजना पोहोचवणे आणि त्याचा लाभ सुनिश्चित करणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष श्री सुरेशरावजी वरपुडकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री रघुनाथ गावडे जिल्हाधिकारी परभणी, सुनीलजी नवसारे जिल्हा विकास अधिकारी नाबार्ड, हट्टेकर state bank of India, Akulwad L D M Agrani bank, Kushwaha director R T C तसेच श्रीमती S R Munde A R Parbhani यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर यांनी केले. त्यांनी बँकेद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजना, नवीन उपक्रम आणि आर्थिक समावेशनाचा उद्देश यावर प्रकाश टाकला. अध्यक्षीय भाषणात श्री सुरेशराव वरपुडकर यांनी बँक राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती देऊन बँकेने ग्राम पातळीवर मोलाचं काम केलं आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना याचा लाभ प्रत्येक नागरिकांना घ्यावा असे आवाहन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे आपल्या भाषणात म्हणाले, ग्राम पातळीवर प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तरच खऱ्या अर्थाने विकसित भारत घडवता येईल. जिल्हा बँकेने केलेली प्रगती निश्चितच उल्लेखनीय असून आर्थिक साक्षरतेबाबत ग्रामीण थरातील सर्वच व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचे बँकेचे कार्य कौतुकास्पद आहे, असे मत व्यक्त केले. या शिबिरात व्यासपीठावरील मान्यवरांनी नागरिकांनी विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. ग्रामीण भागातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग हे या उपक्रमाचे यश असल्याचे दिसून आले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
चेअरमॅनशिप खाली, अध्यक्षतेखाली खूप चांगलं काम करते. तसेच पुण्याची पीडीसीसी सुद्धा म्हणजे सर्वसामान्यांची रक्तवाहिनी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण अतिशय रंगल्या गांजलेल्या लोकांना जवळ करणारी आणि त्यांना फायदा देणारी अशी ही बँक म्हणजे पीडीसीसी. सर्वसामान्य शेतकऱ्यांना जवळची वाटणारी अशी बँक जर कुठली असेल तर पीडीसीसी. आणि आपल्या कुशल नेतृत्वाखाली साहेब बँकेची आर्थिक स्थिती आणि आता हट्टेकर साहेबांनी सांगितलं, एवढे मोठे फंड त्यांनी काढून सुद्धा आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभे राहिले आणि आता आपण तर सर्वांनी एकदा साहेबांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायच्या. आपल्याला माहिती आहे की बऱ्याच बँकांचं जर चांगलं नेतृत्व मिळालं नाही तर खूप साऱ्या बँका बँका बुडताना आपण पाहिलेल्या आहेत. मग त्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असतील, कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये असतील, बऱ्याचशा बँका, अतिशय नामांकित बँका देखील बुडलेल्या आहेत. यामध्ये त्या बँकेचे शेअर होल्डर आणि जे काही बॉडी असते, चेअरमन असतो, त्यांचा खूप महत्त्वाचा वाटा असतो. मला खूप आनंद वाटतो की परभणी जिल्हा क्रेडिट कोऑपरेटिव्ह बँकेची स्थिती आहे, आर्थिक स्थिती खूपच चांगली आहे. अजून एक मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा की शासनाचे जे काही इष्टांक आहेत, जे काही टार्गेट आहेत, त्यामध्ये तीनच बँकामुळे आमचा जिल्हाची स्थिती चांगली असते. यामध्ये सर्वप्रथम आहे पीडीसीसी, दुसरी आहे एस जी एम महाराष्ट्र ग्रामीण बँक, ते देखील आम्हाला खूप चांगल्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.